मिरजेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. मिरजकर जनता करेक्ट कार्यक्रम करते, कुठल्या नेत्याने ठरवून करेक्ट कार्यक्रम होत नाही. तुमच्यामध्ये दम असेल तर एका व्यासपीठावर या सुरेशबापू आवटी यांचे नाव न घेता विरोधकांना आव्हान. आज मिरज शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या मिरज विधानसभा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, माजी महापौर विजयराव धुळबुळू, सुरेश बापू आवटी, मैनुद्दीन बागवान, संजय बापू मेंढे, आनंदा देवमाने, निरंजन आवटी, संदीप आवटी, डॉक्टर राजेंद्र मेथे, आयाजभाई नायकवडी, नरगिस सय्यद, वहिदा भाभी नायकवडी, हरुण खतीब, अंकुश कोळेकर, अशोक कांबळे, जैलाब शेख, करण जामदार, चंद्रकांत हुलवान, अजित दोरकर, शिवाजी दुर्वे, श्वेतभैया कांबळे, योगेश जाधव, धनराज सातपुते यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, RPI Athawale गट, सामाजिक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरजकर जनता करेक्ट कार्यक्रम करते, कुठल्या नेत्याने ठरवून करेक्ट कार्यक्रम होत नाही. तुमच्यामध्ये दम असेल तर एका व्यासपीठावर या, असे सुरेशबापू आवटी यांचे नाव न घेता विरोधकांना आव्हान. एक भूत लागलं की अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं, एवढी भूतं तुमच्या मानगुटीवर बसली की तुम्ही शिल्लक राहणार नाही, असा इशारा अयाजभाई नायकवडी यांनी विरोधकांना दिला आहे. संजय काका पाटील यांनी दीनदुबळ्या जनतेवर अन्याय केला आहे, म्हणून आम्ही बंड केले असल्याचे अशोक कांबळे यांनी आरोप केला आहे.
आज मिरजेमध्ये विशालदादांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आत्ताच झालं आणि इथले सर्व नगरसेवक म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील असतील, भाजप, राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक, इथल्या RPIचे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला आहे आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे येत्या 7 तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली ही जनता आहे इथली, मिरजेचे सगळे लोक किंवा सांगली जिल्ह्यातली सगळी, हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदादांना बहुमतांनी निवडून आणतील असं मला वाटतं. आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय, पण हे चिन्ह घरोघरी पोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि आता सोशल मीडिया एवढा ॲडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. आणि आम्ही सर्वजणांना म्हणजे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले 2 महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टीव्हीवर, सोशल मीडियावर दिसते. त्यामुळे लोकांना कळलंय की विशालदादांवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय धुवून काढण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे.